नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचे SWAPNAPURTI EDUCATION मध्ये स्वागत आहे. आज आपण बघतोय नवीन एक जाहिरात, nicl ao ची ही ॲडव्हर्टाइजमेंट आलेली आहे. तर या संदर्भात आपण सगळी जी काही माहिती आहे तर ती या ठिकाणी जाणून घेणार आहे की यामध्ये नेमक्या व्हॅकन्सीज किती आहेत, आपण कोणत्या पदासाठी अप्लाय केलं पाहिजे, एनी ग्रॅज्युएटसाठीचं कोणतं पद आहे, ही सगळी जी काही माहिती आहे तर ती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघण्यासाठी आपण या ठिकाणी विसरू नका. जर चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रांपर्यंत या व्हिडिओची लिंक सुद्धा शेअर करायला विसरू नका. बघा, आता यामध्ये एनी ग्रॅज्युएटसाठी जनरलिस्टच्या व्हॅकन्सीज आलेल्या आहेत. ओके, की कोणत्याही शाखेचा पदवीधर असेल तरी सुद्धा तो अप्लाय करू शकतो. आता यासाठी अप्लाय करण्याची नेमकी तारीख कधीपासून आहे मित्रांनो, तर आपण अप्लाय करू शकता 2 जानेवारीपासून तर 22 जानेवारी 2024 पर्यंत आपल्याला इथं अप्लाय करता येणार आहे. आता याची जी काही एक्झामची डेट आहे ही अजून जाहीर करण्यात आलेली नाहीये. तर जेव्हा एक्झाम असेल त्याच्या एक 8 ते 10 दिवसाच्या अगोदर आपल्याला या ठिकाणी इथं कळवण्यात येणार आहे. आता ही जी काही जाहिरात असणार आहे तर हिची डिटेल्स ॲडव्हर्टाइजमेंट जी काही आहे तर 6 जानेवारी 2024 एम्प्लॉयमेंट न्यूज मध्ये जी काही आहे तर ती पब्लिश होणारी आहे, अशी यांनी या ठिकाणी इथं सांगण्यात आलेले आहे. हे सर्व जे काही ॲप्लिकेशन्स आहेत तर हे ऑनलाईन पद्धतीने इथं बोलवण्यात येणार आहेत, त्यामुळं आपल्याला हे सगळे जे काही आहेत तर ऑनलाईन पद्धतीने इथं अप्लाय करायचं आहे. आता यामध्ये जे काही आहेत तर वेगवेगळे पदं आपल्याला देण्यात आलेले आहेत. यामधल्या आपण व्हॅकन्सीज बघूया की आपल्याला कशा पद्धतीने इथं देण्यात आलेले आहेत. डॉक्टर्स जे की MBBS ज्यांचं झालेलं आहे यांच्यासाठीच्या 28 व्हॅकन्सी आहे. त्याचबरोबर लीगल म्हणजे ज्यांचं या ठिकाणी लॉ वगैरे झालेला आहे तर अशा लोकांसाठीच्या व्हॅकन्सी सुद्धा आपल्याला या ठिकाणी देण्यात आलेल्या आहे. त्या आहेत 20, ज्यांचं फायनान्स मधून एज्युकेशन झालेलं आहे त्यांच्यासाठी आहेत 30. ओके, अशा व्हॅकन्सीज इथं देण्यात आलेल्या आहेत. त्यानंतर हिंदी राज्यभाषा यांच्यासाठीच्या 22 आहेत. पण जनरलिस्टसाठीच्या असल्या 130 व्हॅकन्सीज या ठिकाणी आहेत. यामध्ये कोणत्याही शाखेचा पदवीधर जो काही आहे तर तो अप्लाय करू शकतो. ओपनसाठीच्या ज्या काही जागा आहेत त्या आहेत 68, OBC साठीच्या ज्या काही आहेत तर त्या आहेत 24, त्यानंतर SC साठीच्या आहेत 18, ST साठीच्या आहेत 7 आणि EWS साठीच्या आहेत 13 व्हॅकन्सीज. ओके, त्यानंतर या ठिकाणी जे काय आहेत तर हँडिकॅप साठीच्या व्हॅकन्सीज आपल्याला इथं देण्यात आलेल्या आहेत. बघा, आता पुढे आपल्याला एज लिमिट वगैरे जी काही आहे तर ती बघायची की आपल्याला नेमकी एज लिमिट वगैरे काय देण्यात आलेली. आपण या ठिकाणी अप्लाय करण्यासाठी जे काही आहे तर भारताचा रहिवासी असणं या ठिकाणी इथं आवश्यक आहे आपल्याला. ओके, ते तर आपण भारतामधून अप्लाय करतो म्हणजे आपण भारताचा रहिवासी या ठिकाणी असणारच आहे.
त्यानंतर यांनी इथं एज्युकेशनल क्वालिफिकेशन देण्यात आलेलं आहे. तर बघा आता जनरलिस्टसाठीचं असलेलं या ठिकाणी काय आहे, तर इथं ग्रॅज्युएट कोणत्याही याच्यामधून पाहिजे किंवा ऑब्लिकमध्ये त्यांनी post graduation in any stream या ठिकाणी इथं देण्यात आलेलं आहे. From recognise university with at least the 60% mark in either of the degree examination. Okay, असं आपल्याला देण्यात आलेलं आहे. आणि SC ST साठी जे काही आहे तर 55% या ठिकाणी इथं देण्यात आलेलं आहे. म्हणजे कोणत्याही शाखेचा जरी पदवीधर असेल तरी सुद्धा या ठिकाणी जे काही आहे तर कमीत कमी 60% मार्क ओपन कॅटेगरी मधल्या कॅन्डिडेटला, OBC मधल्या कॅन्डिडेटला व EWS मधून जे काही कॅन्डिडेट येतात त्यांना आवश्यक आहे. त्याचबरोबर 55% SC आणि ST कॅन्डिडेटला जे काही तर आवश्यक आहे, ज्यांचं ग्रॅज्युएशन आणि पोस्ट ग्रॅज्युएशन झालेले कोणत्याही स्ट्रीम मधून असू द्या तर ते विद्यार्थी या ठिकाणी इथे जे काही तर ते अप्लाय करू शकतात. ओके, त्याच्यानंतर बघा आता एज लिमिट आपल्याला 1 डिसेंबर 2023 पर्यंतची इथं कन्सिडर होणार आहे. तर 21 कमीत कमी आपलं वय 21 वर्ष पाहिजे व जास्तीत जास्त 30 वर्ष पाहिजे 1 डिसेंबर 2023 पर्यंतच. त्याचबरोबर आपण जर बघितलं तर OBC साठी 3 वर्ष आपल्याला रिलॅक्सेशन देण्यात आलेलं आहे. ओके, त्याचबरोबर SC ST साठी 5 वर्षाचं रिलॅक्सेशन या ठिकाणी जे काही आहे तर ते देण्यात आलेलं आहे. म्हणजे जर आपण जर बघितलं तर OBC मधल्या कॅन्डिडेटचं एज लिमिट हे 33 वर्ष पाहिजे व SC ST च्या कॅन्डिडेटचं जे काही एज लिमिट आहे तर ते 35 वर्ष पाहिजे. कमीत कमी 21 वर्षाचं आहे सगळ्यांसाठी जे काही आपल्याला इथं देण्यात आलेले आहे ते. त्याचबरोबर एक सर्व्हिसमॅन वगैरे यांच्यासाठी तिथं सांगण्यात आलेलं आहे की एज लिमिट तुम्ही अजून PDF मध्ये ज्या काही डिटेल्स आहेत तर त्या बघू शकतात. ही PDF तुम्हाला कुठे मिळणार आहे तर स्वप्नपूर्ती एज्युकेशनच्या टेलिग्राम चॅनलवरती मिळणार आहे. टेलिग्राम चॅनलची लिंक जी काही आहे तर ती तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली. त्याचबरोबर या फॉर्मला जे काही आपल्याला अप्लाय करायचे त्याची सुद्धा लिंक जी काही आहे तर ती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला इथं देण्यात आलेली आहे. ओके, आता एक्झामचा पॅटर्न नेमका कशा पद्धतीने असणार आहे तर एक्झाम पॅटर्न बघा आता यामध्ये आपल्याला कशा पद्धतीने इथे असणार आहे ते. तर यामध्ये दोन एक्झाम्स होणार आहेत, एक प्रिलिमिनरी एक्झाम्स होणार आहे, ओके, आणि एक मेन्स एक्झाम होणार आहे. अशा दोन एक्झाम्स असणार आहेत. आता जी काही प्रिलिमिनरी एक्झाम होणार आहे तर याचं इंग्लिश लँग्वेज, त्याचबरोबर रिझनिंग ॲबिलिटी व क्वांटिटी ॲप्टिट्यूड. इंग्लिश लँग्वेजचे 30 क्वेश्चन असतील, त्याचबरोबर रिझनिंगचे 35 क्वेश्चन व न्यूमेरिकल ॲबिलिटी किंवा ज्याला आपण क्वांटिटी ॲप्टिट्यूड म्हणतो तर त्याचे 35 क्वेश्चन्स या ठिकाणी असणार आहे. यांच्यासाठी सगळ्यांसाठीचा टायमिंग जो काही तर तो 20 मिनिट 20 मिनिट 20 मिनिट असणार आहे. यासाठीच्या इंग्लिश हे इंग्लिश लँग्वेजमध्ये असणार आहे व रिझनिंग व क्वांटिटी ॲप्टिट्यूड हे इंग्लिश व हिंदी या दोन्ही पण लँग्वेजेसमध्ये आपल्याला अवेलेबल असणार आहेत. या ठिकाणी आपल्याला टोटल जे काही मार्क आहेत तर ते 100 मार्क असणार आहेत व 100 क्वेश्चन असणार, म्हणजे एक क्वेश्चन हा एका मार्कासाठी या ठिकाणी असणार आहे व यासाठीचा टायमिंग आपल्याला एका तासाचं इथं देण्यात आलेला आहे. आता यांनी इथं सांगण्यात आलेलं आहे की एका जागेसाठी जे काही कॅन्डिडेट इलिजिबल करण्यात येणार आहेत तर ते 15 कॅन्डिडेट या ठिकाणी इथे असणार आहेत. ओके, क्लिअरली त्या ठिकाणी देण्यात आलेले आहे की जे मेन्स एक्झामसाठी शॉर्ट लिस्टेड कॅन्डिडेट करण्यात येणार आहे तर ते एका व्हॅकन्सी जर असेल तर त्यासाठी 15 कॅन्डिडेट हे मेन्ससाठी क्वालिफाय करण्यात येणार आहे. त्याचबरोबर बघा आता मेन्समध्ये आपल्याला नेमकं काय काय देण्यात आलेलं आहे ते, तर मेन्समध्ये या ठिकाणी ऑब्जेक्टिव्ह टाईप मेन्स एक्झाम जी काही आहे तर ती ऑब्जेक्टिव्ह टेस्टची असणार आहे. 250 मार्क या ठिकाणी आहेत व डिस्क्रिप्टिव्हचे 30 मार्क या ठिकाणी आपल्याला देण्यात आलेले आहे. तर आता खाली त्यांनी या ठिकाणी इथं देण्यात आलेलं आहे की ती एक्झाम कशा पद्धतीने इथं कंडक्ट करण्यात येणार आहे ते. ओके, मी एनी ग्रॅज्युएट साठीच या ठिकाणी जी काही इन्फॉर्मेशन आहे तर ती तुम्हाला सांगतो आहे. तर यामध्ये रिझनिंग जे काही असेल तर ते 50 क्वेश्चन 50 मार्क असतील, इंग्लिश लँग्वेज 50 क्वेश्चन 50 मार्क असतील, जनरल अवेअरनेस हे ऑब्जेक्टिव्ह टाईपचे 50 क्वेश्चन 50 मार्क, त्याचबरोबर कम्प्युटर नॉलेज 50 क्वेश्चन 50 मार्क व क्वांटिटी ॲप्टिट्यूड 50 क्वेश्चन 50 मार्क, अशी 250 मार्काची जी काही एक्झाम आहे तर ती या ठिकाणी होणार आहे. ओके, त्याचबरोबर बघा आता की पुढे यांचे स्पेशलिस्ट साठीची सुद्धा आपल्याला इथं देण्यात आलेले आहे. त्याचबरोबर डिस्क्रिप्टिव्हची जी काही एक्झाम होणार आहे तर यामध्ये यांनी 30 मार्कासाठी काय सांगण्यात आलेलं आहे, तर इंग्लिश लँग्वेजमध्ये एसे रायटिंग जी काय असणार आहे तर ती असेल 10 मार्कसाठी. त्यानंतर प्रिशन जे काय असतील तर ते असतील 10 मार्कासाठी व कॉम्प्रिहेन्शन जे काय असेल तर ते असणार आहे 10 मार्कासाठी. या पद्धतीने यांनी या ठिकाणी इथं देण्यात आलेले आहेत. Okay, essay writing, letter writing या पद्धतीने जे काही आहे तर ते इथे असणार आहे आपल्याला. ओके, हे बाकीच्या पोस्टसाठीच आपल्याला इथं माहिती देण्यात आलेली, तुम्ही ते बघू शकता. ज्या पोस्टसाठी तुम्हाला अप्लाय करायचं आहे तर त्या पोस्टसाठी तुम्ही इथून अप्लाय करू शकता. त्याचबरोबर इथे इंटरव्ह्यूसाठी सुद्धा सांगण्यात आलेलं आहे, जनरलिस्ट आणि स्पेशलिस्ट साठी जे विद्यार्थी या ठिकाणी आहेत शॉर्टलिस्टेड जे काही होतील ऑनलाईन फेज सेकंड मधून तर त्यांच्यासाठीचे या ठिकाणी जे काही इंटरव्ह्यू वगैरे आहेत तर त्या पद्धतीने ते कंडक्ट वगैरे सुद्धा या ठिकाणी इथं करण्यात येतील, ते सुद्धा यांनी इथं सांगण्यात आलेलं आहे. म्हणजे यामध्ये 3 फेज आहेत की प्री, मेन्स व इंटरव्ह्यू, या तिन्ही पण फेज मधून आपल्याला इथे जावं लागणार आहे. ओके, तर आता जी काही फीस आहे तर या ठिकाणी ओपन कॅटेगरीसाठीची जी काही देण्यात आलेली आहे तर ती 1000 रुपये आपल्याला देण्यात आलेली व ओपन असेल, OBC असेल, ओके, EWS असेल यांच्यासाठी 1000 रुपये व इतर कॅटेगरीसाठीची जी काही आहे तर ती 250 रुपये फीस आपल्याला या ठिकाणी देण्यात आलेली आहे. एक्झाम सेंटर आपल्याला जे काही देण्यात आलेले आहेत, आपण महाराष्ट्रामधून जर अप्लाय जर करताय तर आपल्याला महाराष्ट्रामधून कोणकोणते सेंटर या ठिकाणी आहेत तर मुंबई, नवी मुंबई, ठाणे, ओके, त्यानंतर नागपूर, पुणे, छत्रपती संभाजीनगर व नाशिक हे जे काही आहेत तर आपल्याला सेंटर्स या ठिकाणी इथं देण्यात आलेले आहेत. अप्लाय करण्यासाठीची लिंक सुद्धा तुम्हाला देण्यात आलेली. अप्लाय करण्यासाठी तुमची जी काही लिंक आहे ती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा देण्यात आलेली, तुम्ही त्यावरती क्लिक करून सुद्धा या ठिकाणी जे काही आहेत तर फॉर्म अप्लाय करू शकता. ओके, अशा पद्धतीने ही पूर्ण माहिती यासाठीचे आपल्याला लागणारा फोटोची साईज वगैरे जी काही आहे तर ती खाली सांगण्यात आलेली, त्यानंतर डिक्लेरेशन वगैरे जे काही आहे तर ते आपल्याला देण्यात आलेलं आहे. तर ही ॲडव्हर्टाइजमेंट अशा पद्धतीने आहे मित्रांनो. तुम्ही यासाठी जे काही आहेत तर कोणत्याही शाखेचा पदवीधर जर असाल तर तुम्ही इथं अप्लाय करू शकता. जो आपल्याला IBPS चा पॅटर्न आहे म्हणजे बँकिंगचा आणि इन्शुरन्सचा जो काही पॅटर्न आहे तर तो आपल्याला या ठिकाणी इथं देण्यात आलेला आहे. ओके, जे विद्यार्थी बँकिंगची किंवा इन्शुरन्सची तयारी करत आहेत तर ते विद्यार्थी यासाठी जे काही आहेत तर ते अप्लाय करू शकतात. सर आपण या ठिकाणी इथे थांबूया. आपण सर्वांनी शेवटपर्यंत व्हिडिओ बघितला त्याबद्दल सर्वांचे खूप खूप धन्यवाद. लिंक शेअर करायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओ जर आवडला असेल तर आपण लाईक करायला विसरू नका. चला, धन्यवाद.